नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सलग विसाव्या दिवशी सोन्यात घट पाहायला भेटते. मित्रांनो, आज सोनं चांगलं स्वस्त झालेलं पाहायला भेटतं. मात्र यामागची काय कारण आहे पहिले आपण जाणून घेऊया आणि यानंतर मात्र सोन्याचा भाव आजचा काय आहे पाहूया. मित्रांनो, आजची सोन्याची घट होण्यामागचे काही मुख्य कारणं आपल्याला पाहावं लागतील. मित्रांनो, यामध्ये रशिया युक्रेन युद्धावर शांतता कराराची आशा जशी निर्माण झालेली आहे, शांततेच्या आशेने गुंतवणूकदार थोडे सतर्क झाले आहेत असं मानलं जातं. अमेरिकेतील डॉलरची मजबूती याला कारणीभूत ठरते. मित्रांनो, डॉलर मजबूत असताना सोने महाग विकत घेतले जात नाही, ते मात्र आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. मित्रांनो, अमेरिकेतील आर्थिक आकडेवारीत सुधारणा. मित्रांनो, गुंतवणूकदारांचे सोन्यातले आकर्षण कमी करण्यात आले आहे. मित्रांनो, फेडरल रिझर्वेशन व्याजदर धोरणामध्ये बदल झालेला आहे, यामुळे सोनं थोडं स्वस्त पाहायला भेटतं. अमेरिकेतील फेडरल रिझर्व्हने व्याजदर कपात कमी करण्याची शक्यता कमी केली आहे, ज्यामुळे सोन्याची मागणी घटली आहे, कारण सोनं व्याज न देणारं असतं, तांत्रिक दुरुस्तीची गरज पण असते. यानंतर मित्रांनो, आज आपल्याला सोन्याचे भाव प्रत्येकी अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटनुसार पाहायचे आहेत. मित्रांनो, सोन्यासोबतच नंतर आपल्याला चांदीचाही भाव पाहायचा आहे. सुरुवात करूया मित्रांनो अठरा कॅरेटने. एक ग्राम वजनी आजचा भाव आहे सात हजार एकशे सत्तावीस, कालचा भाव होता सात हजार एकशे त्रेसष्ट, म्हणजे छत्तीस रुपयाची घट पाहायला आपल्याला भेटते. मित्रांनो, यानंतर आठ ग्राममध्ये सत्तावन्न हजार सोळा रुपये जे आहे आजचा भाव आहे. कालचा भाव होता सत्तावन्न हजार तीनशे चार, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचा फरक येतो. तर एक तोळ्यामागं म्हणजेच दहा ग्राम मागं एकाहत्तर हजार दोनशे सत्तर आजचा भाव आहे, तर एकाहत्तर हजार सहाशे तीस कालचा भाव होता. म्हणजे तब्बल अठरा कॅरेट सोनं तीनशे साठ रुपयानं स्वस्त झालेलं आहे. बावीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव पाहूया. एक ग्रामी बावीस कॅरेट सोनं आजचा भाव आहे आठ हजार सातशे दहा रुपये, तर कालचा भाव होता आठ हजार सातशे पंचावन्न. दोन्हीतील फरक पाहूया मित्रांनो, पंचेचाळीस रुपयाचा आहे. आठ ग्राममध्ये आपल्याला एकोणसत्तर हजार सहाशे ऐंशी रुपये आजचा भाव आहे. कालचा भाव होता सत्तर हजार चाळीस रुपये, फरक आहे तीनशे साठ रुपयाचा. तर मित्रांनो, दहा ग्राममध्ये सत्याऐंशी हजार शंभर रुपये आजचा भाव आहे. कालचा भाव होता सत्याऐंशी हजार पाचशे पन्नास, यामध्ये चारशे पन्नास रुपयाची घट पाहायला भेटते. मित्रांनो, चोवीस कॅरेट सोन्यामध्येही घट आपल्याला आज पाहायला भेटते. वजन एक ग्राममध्ये आजचा भाव आहे नऊ हजार पाचशे दोन रुपये, कालचा भाव होता नऊ हजार पाचशे एक्कावन्न, फरक आहे एकोणपन्नास रुपये. तसेच आठ ग्राममध्ये आजचा भाव आहे शहात्तर हजार सोळा, कालचा भाव होता शहात्तर हजार चारशे आठ रुपये, म्हणजे तीनशे ब्याण्णव रुपयाने सोनं उतरलं. तसेच चोवीस कॅरेटमध्ये एक तोळा म्हणजेच दहा ग्राम पंच्याण्णव हजार वीस रुपयावर होता आजचा भाव, तर कालचा भाव पंच्याण्णव हजार पाचशे दहा, म्हणजे तब्बल चारशे नव्वद रुपयाची घट पाहायला भेटते. मित्रांनो, चांदीचा दरही आपण पाहून घेऊया. एक ग्राम चांदी एकशे आठ रुपयाला आजचा भाव आहे आणि कालचा भाव होता एकशे नऊ रुपये दहा पैसे, म्हणजे ऐंशी पैशाने ग्राममध्ये चांदी स्वस्त झालेली आहे. आठ ग्राममध्ये आठशे सहासष्ट पॉईंट चाळीस रुपयाचा आजचा भाव आहे, तर आठशे बहात्तर रुपये जे आहे पॉईंट ऐंशी कालचा भाव होता, म्हणजे सहा सहा रुपये चाळीस पैशाची घट आहे. तर एक तोळा चांदी जे आहे आपल्याला आजचा भाव हजार रुपयाचा आहे, तर कालचा भाव एक हजार एक्क्याण्णव रुपयाचा होता, म्हणजे आठ रुपयाची घट झालेली आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, हे झालेले बदल जे आहेत काही गोष्टीमध्ये निर्भर करतात. यानंतर मात्र मित्रांनो, सोने आणि चांदीच्या दरात सतत घट होत असलेली घट जी आहे ग्राहकांसाठी आनंदाची बातमी ठरू शकते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.